नमः.
ओम मित्राय नमः. 2, जाऊ द्या मागे. पहिला सावकाश घेऊया, जाऊ द्या मागे. हात सरळ. 3, दोन्ही हात सरळ, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. एकदम रिलॅक्स. थांबा तिथंच. गुडघ्यातून पाय सरळ, हात जमिनीला चिटकवायचे आहेत. 20 बोट एका रेषेमध्ये. 4, डावा पाय पाठीमागे. बघा, डावा पाय पूर्ण पाठीमागे, चेहरा पूर्ण वर, डोळ्यांची नजर एकदम आपल्या भुवयांच्या रेषामध्ये वर आकाशाकडे, ताण पडला पाहिजे. 5, उजवा पाय डाव्या पायाच्या शेजारी, टाचा टेकवा पाठीमागे, टेकवा टाचा, प्रेस करा शरीर पाठीमागे, ताण पडला पाहिजे. लगेच कंबर खाली, लगेच खाली, लक्ष समोर, लक्ष समोर, कंबर वर घ्या, उचला कंबर वर. 6, गुडघे, छाती, कपाळ जमिनीला, अष्टांगासन, कंबर थोडीशी वर उचला, 8 अंग जमिनीवर आहेत, अर्थात अंगठे जाऊ द्या खाली, अंगठे, पायाची बोट जाऊ द्या खाली. श्वासाबरोबर 7 म्हणलं की वर यायचंय. 7, यावर, यावर कमरेच्या नाभिस्थानाच्या खाली जमिनीवर आणि त्याच्यावर वर उचललं गेलेलं आहे. कोपऱ्यातून हात सरळ, तोंड बंद, लक्ष वर. सर्पासन अर्थात भुजंगासन. अंगठे घ्या जमिनीवर. 8, गुडघे न टेकवता उचला कंबरवर, उचला वर, जाऊ दे वर, टाचा टेकवा परत, थांबा तिथंच, हात पाय न हलवता प्रेस करा, थांबा. पर्वतासन. डावा पाय आता दोन्ही हातामध्ये पुढे आला पाहिजे. 9 म्हणल्यानंतर 9, घ्या डावा पाय दोन्ही हातामध्ये, बघा पुढे येतो का, प्रयत्न करायचा आहे, करायचा आहे. छान. उजवा पाय पूर्ण जमिनीवर, कंबर खाली प्रेस करायचे आणि वर पाहायचंय, एकदम रिलॅक्स. 10, उजवा पाय डाव्या पायाच्या शेजारी, परत 20 बोट एका रेषेमध्ये. 11, या दोन्ही हात सरळ वर, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. 12, समोर नमस्कार.
ओम रवये नमः.
ओम रवये नमः. स्पीड मध्ये 2, 3, उजवा 4, 5, 6, 7, 8, उजवा 9, 10, 11, 12.
ओम सूर्याय नमः.
ओम सूर्याय नमः. 2, 3, डावा, 4, 5, 6, 7, 8, डावा, 9, 10, 11, 12.
ओम भानवे नमः.
ओम भानवे नमः. 2, 3, उजवा, 4, 5, 6, 7, 8, उजवा, 9, 10, 11, 12.
ओम खगाय नमः.
ओम खगाय नमः. 2, 3, डावा, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ओम पूष्णे नमः.
ओम पूष्णे नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ओम हिरण्यगर्भाय नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः. 2, 3, डावा, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ओम मरीचे नमः.
ओम मरीचे नमः. 2, 3, उजवा, 4, 5, 6, 7, 8, उजवा, 9, 10, 11, 12.
ओम आदित्याय नमः.
ओम आदित्याय नमः. 2, 3, डावा, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ओम मरीचे नमः.
ओम मरीचे नमः. 2, 3, उजवा, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ओम अर्काय नमः.
ओम अर्काय नमः. 2, 3, 4.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ओम भास्कराय नमः.
ओम भास्कराय नमः. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ओम श्री सवित्र सूर्यनारायणाय नमो नमः.
ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः. 2, 3, डावा, 4, 5, 6, 7, 8, डावा, 9, 10, 11, 12. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. लास्ट. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. छान, बहुत बढिया. तोंड बंद, विश्राम. आज सगळ्यांनी पूर्ण केले, चांगली गोष्ट आहे. असं दररोज एकदम रिलॅक्स. श्वास येतो कसा, श्वास जातो कसा, लक्ष द्यायचं आपल्या श्वासाकडे. पायामध्ये अंतर, ह्या पाय लांब, या लांब. इंग्रजी ज्या करंगळ्या आहेत पायाच्या त्या जमिनीला चिटकल्या पाहिजेत आणि इंग्रजी व्ही अक्षरासारखे पाय असले पाहिजेत. टाचा लांब लांब, कमीत कमी 1-1.5-2 फुटाचं तरी अंतर. हात शरीरापासून थोडे लांब, मॅटच्या खाली जाऊ द्यायचे नाही. तळहात आकाशाकडे, मान डावीकडे, हा, तोंड बंद, डोळे बंद, एकदम रिलॅक्स. शवासन, मुर्दाड अवस्थेमध्ये रिलॅक्स, कुठलाही ताण तणाव नाही, डोक्यात कुठलेही विचार चालू द्यायचे नाहीत, बाहेरचे तर अजिबात नाही. शांत निवांत. हा वेळ आपला आहे, तुम्ही स्वतःनी हा वेळ माझा आहे, मी माझ्यासाठीच फक्त देणार आहे. एवढी खुणगाठ बांधून ठेवायची, लिहून ठेवायचंय, घरात नाही, मनावर. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, प्रसन्न चेहरा. 18 suryanamaskar आपण केले, 216 आवर्तन, 216 वेळेस शरीराला आपण वर खाली पुढे मागे ताण दिलेला आहेच, तो अनुभवायचा आहे. शांत निवांत, पूर्ण लक्ष श्वासाकडे, त्याचबरोबर नाभिस्थान पोटाकडे, तेवढी श्वासाची गती वाढलेली आहे. ब्रीदिंग ब्रीद आउट स्पीडमध्ये सुरू आहे. श्वास घेतला जातो, श्वास सोडला जातो. तोंड बंद ते बंदच ठेवायचं आहे. श्वासाला नासिकेद्वारेच सोडायचं आहे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. पूर्ण शरीर एकदम जमिनीवर आहे, समतल आहे. हालचाल अजिबात करायची नाही, कारण अंतर्गत छानपैकी रक्ताभिसरण क्रिया, जसं आपण काल सर्वांगासन घेतलं होतं पाय उचलण्यासाठी, पायाकडचं रक्त सुद्धा हृदयाकडे आलं पाहिजे. दिवसभर आपण उभे असतो, पाय खाली असतात, त्यांनाच उलटं केलं की वरचं खाली येईल, परत शुद्ध होईल, अशुद्ध शुद्ध इकडे जाईल. शुद्ध होण्यासाठी ती प्रक्रिया आहे निरंतर चालणारी. एकदाच बंद होते त्यावेळेस आपल्याला कळत नसतं, कारण आपण त्यावेळेस ढिशक्याम झालेलो असतो. परंतु तोपर्यंत ती क्रिया अजून चांगली राहावी, निरोगी शरीर राहावं, कुठलाही ताणतणाव न राहता आयुष्य छान पद्धतीनं जगता यावं. एकदाच आहे ते चांगल्या पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न आपल्यापासून सुरुवात करूया. प्रत्येकजण करतच असतो. एकदम रिलॅक्स. ती रक्ताभिसरण क्रियेला मदत करायची आहे. शांत निवांत, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. जेवढा शरीरात घाम येईल, आला पाहिजे, तेवढं टॉक्झिन बाहेर पडेल. प्रत्येक शरीराची आपली जी त्वचेची सेल्स असतील ती ओपन झाली पाहिजे.
दररोज एकदा चेहरा जाऊन बघायचा, सुरुवातीचे फोटो, चेहरा आणि आत्ताचा, याच्यात तुम्हाला 100%, मी 100% म्हणतो, 80, 70, 50 नाही, बदल जाणवणार. आपण काही गोळ्या, औषध वगैरे काही खात नाही तरीसुद्धा तर ती ऊर्जा आपोआप आपल्या चेहऱ्यावर जाणवली पाहिजे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. बंद डोळ्याने संपूर्ण शरीर पाहायचं आहे, कुठे कुठे ताण आलेला आहे सुरुवातीपासून आत्तापर्यंत, कुठले स्नायू दुखतायत. पूर्ण लक्ष पायांच्या बोटांवर, पायाची बोटे, टाच, पुढे मागे पाय घेताना पायांच्या बोटांवर ताण येतो, तळव्यावर ताण येतो, तळवे, घोटा, पोटरी, मेचकी, गुडघे, गुडघ्यावर ताण येतो किंवा गुडघे दुखी असते, घालून टाकायचे आपल्याला, काही ठेवायचं नाही. गुडघे, मांडी, बरोबर गुडघ्याच्या वर मांडीचा जो भाग आहे त्याचे सुद्धा स्नायू ताणले जातात. जर तुम्ही पाय 9 म्हणल्यानंतर जेवढा पुढे घ्याल आणि जेवढी कंबर खाली प्रेस कराल तेवढा त्यावेळेस ताण पडतो किंवा वेगळ्या वेगळ्या आसनांमध्ये ताण पडतो, तो अपेक्षित आहे. कंबर, नाभिस्थान, पोट, हालचाल दोन्हीचीही, नाभिस्थानाची हालचाल, पोटाची हालचाल हळूहळू कमी झालेली असेल. संपूर्ण श्वसन यंत्रणा, छाती अर्थात हृदय, फुफ्फुस, लक्ष द्यायचे, दिसत नाही पण ते आहे कुठंतरी, पाहायचंय तिकडे. संपूर्ण पाठीचा मणका, पाठीच्या मणक्यावर जास्तीत जास्त ताण पडतोय. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. खांदे, हात, हाताची बोटे, मनगट, कोपरा, परत खांदे, मान, चेहरा, स्मित हास्य चेहऱ्यावर असलं पाहिजे. तो आनंद व्यक्त करायचा आहे चेहऱ्यावर, संपूर्ण चेहरा प्रसन्न, एकदम.